उत्तर भारतात राहिल्यामुळे सर, मी तुम्हाला एक सांगते, त्या दिल्लीला सर दीपावलीच्या अगोदर कलरचं काम चालू असतं. प्रत्येक वर्षी लोक घराला कलर देतात आणि एवढं महत्व, एकच दिवस लक्ष्मीपूजन. आपल्या इकडे 5-5 दिवस मानले जाते दिवाळी. तिकडे कसं सर, एकच दिवस राहते. एकच दिवसासाठी, एका महालक्ष्मीच्या पूजनसाठी सर, एक तासाचं पूजन असते, तेवढ्यासाठी एवढा खर्च लोक करतात सर. खरेदी काय करणार सर? एकतर कलर घराला, त्याच्यानंतर बेडशीट सर. बेडशीट सगळ्यात त्यांची खरेदी असते की बेडशीट घ्यायचं.
का मॅम, असं काय लॉजिक काय त्यामागे?
बेडशीट त्या बेडवर तिथली लोक सर पहिलं ते नवीन बेडशीट पूजन मांडायच्या अगोदर क्लीन सगळं करून, स्वच्छता करून त्या बेडवर बेडशीट हातरतात सर. बेडशीट हातरायचं, बेडशीट हातरल्यानंतर तकियाला नवीन कवर घालायचं. त्या बेडशीटवर कुणी बसायचं नाही सर.
लक्ष्मीपूजनच्या दिवशी करायचं हे.
पूजनच्या दिवशी. आणि त्या बेडवर कुणीही बसायचं नाही किंवा त्या रात्री त्या बेडवर कुणी झोपायचं नाही, कारण ते लक्ष्मीसाठी ते बेड ठेवलेला असतोय सर. माझी जी गुरुजीनं मला जे शिकवलं सर, तिनं मला ते सांगितलेलं की हे त्याच्या पाठीमागचं लॉजिक काय आहे. जर त्या बेडशीटला जर सिलवट पडली सर, तर आपण समजायचं की लक्ष्मी आलेली आहे माणसं.
अंगावर शहारे आले.
आणि हे सत्य परिस्थिती आहे सर. तुम्ही कधी गेलाय दिल्लीला सर?
दिल्ली नाही गेलो, पंजाब वगैरे गेलो.
गेलाय ना?
दिल्लीमध्ये नाही फिरलो.
तुम्ही दिल्लीत सगळ्यात जादा खरेदी दीपावलीला काय तर बेडशीट. सगळ्यात जादा गिफ्ट काय देणार? बेडशीट गिफ्ट देणार. कारण बेडशीटला सुद्धा लक्ष्मीचं स्थान दिलेलं आहे सर. आपण बेडशीट बेडवर जेवत नाही, जेवण करत नाही ते सर, तुम्हाला सांगते. शिवाय बेडवर खराब पाय घेऊन कधी जायचं नसते.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.